श्री स्वामी समर्थ मित्रांनो, पितृपक्षाची कथा. आटपाट नगर होतं. नगरामध्ये जोगे आणि भोगे नावाचे दोन भाऊ राहत होते. आई वडिलांचा मृत्यू होऊन खूप वर्ष झाली होती. दोन्हीही भावांचे लग्न झाले होते. मात्र दोघेही भाऊ वेगळे वेगळे राहत होते. जोगे फार श्रीमंत होता. त्याला भरपूर जमीन जुमला होती. त्याचे घर महलासारखे सुंदर होते. त्याच्या बायकोला देखील खूप सारे दागिने होते. परंतु त्याचा भाऊ भोगे फारच गरीब होता. त्याचे खाण्यापिण्याचे वांदे होते. तो कसाबसा आपला आलेला दिवस पुढे ढकलत होता आणि उदरनिर्वाह करत होता आणि जीवन जगत होता. त्याचे जीवन फारच कठीण होते, कारण दारिद्र्य फारच वाईट असते. जो भोगत असतो त्यालाच माहीत असते. दारिद्र्यामध्ये माणसाला जीवन जगणे फार कठीण होऊन जातं. मात्र दोघांमध्ये एक महत्त्वाची गोष्ट चांगली होती, ती म्हणजे दोघांमध्ये प्रचंड प्रेम होते. दोघेही एका जीवाने राहत असत. दोघांना कोणतीही कसलीही मदत लागली तरी कधीच नाही म्हणत नसत. एकमेकांची मदत करत असत. मात्र जोगेची पत्नी फार गर्विष्ठ होती. ती भोगेच्या पत्नीला फार कमी लेखत असत. सतत तिला जाणीव करून देत असत की तुम्ही फार गरीब आहात. जोगेच्या पत्नीला संपत्तीचा गर्व झाला होता. पण भोगेची पत्नी अत्यंत साध्या मनाची होती. खूप शांत स्वभावाची, उलट उत्तर न देणारी, सुशील आणि संस्कारी स्त्री होती. अनंत चतुर्दशी झाल्यानंतर भाद्रपद महिन्याच्या वैद्य पक्षाला पितृपंधरवडा आला आहे. तेव्हा जोगेच्या पत्नीने तिच्या नवऱ्याला सांगितले, पितरांचे श्राद्ध करण्याचे आहे. पितृपक्ष आलेला आहे. तो सुरू होताच आपल्याला पितरांचे श्राद्ध केले पाहिजे. तेव्हा जोगेने, ते व्यर्थ कार्य आहे, त्यासाठी उगीच वेळ आणि पैसा दोन्हीही काय वाया घालवत बसायचा आहे, त्याच्यातून फायदा तर काहीच नाही, काहीतरी फालतू बडबड करू नकोस, आपल्यासमोर कामांचा ढीग पडलेला आहे, आधी ते आवरायचं बघा, असे म्हणून त्याने टाळण्याचा प्रयत्न केला. परंतु त्याच्या पत्नीला समजले की पितृश्राद्ध केले नाही तर गावातील लोक आपल्याला नावं ठेवतील, काहीही करून जेवण तर बनवावेच लागेल. मग तिने विचार केला. मग तिला वाटले की आपल्या माहेरच्या लोकांना मेजवानीसाठी आमंत्रित करण्यासाठी हीच योग्य संधी असल्याचे वाटले. मग ती आपल्या पतीला म्हणाली की तुम्ही कदाचित मला त्रास नको म्हणून असे म्हणत असाल, पण मला यात काहीच त्रास होणार नाही. मी भोगेच्या बायकोला बोलवून आम्ही दोघी मिळून सर्व काम करून घेऊ. मग तिने लगेच भोगेच्या बायकोला बोलवले आणि सांगितले की उद्या सकाळी लवकर उठून आमच्याकडे ये, आपल्याला जेवण बनवायचे आहे.
त्यानंतर तिने जोगेला आपल्या माहेराला निमंत्रण देण्यासाठी पाठवले. दुसऱ्या दिवशी तिने बोलवले म्हणून भोगेची पत्नी पहाटेच आली आणि कामाला लागली. तिने स्वयंपाक तयार केला, अनेक पदार्थ केले. मग सर्व कामं आवरून ती तिच्या घरी आली. ती तिथेच थांबली नाही आणि तिलाही जोगेच्या पत्नीने थांबवले नाही. अखेर तिलाही पित्रांचे श्राद्ध तर्पण करायचे होते. लवकरच दुपार झाली. पूर्वज जमिनीवर उतरले. जोगे भोगेचे पूर्वज अगदी जोगेच्या घरी गेले तर बघितले की त्यांच्या सासरचे लोक तिथे जेवण्यात व्यस्त आहेत. ते निराश होऊन भोगेच्या घरी आले. पण तिथे काय होते? बिचाऱ्या भोगेच्या घरी काहीच नव्हते. 18 विश्व दारिद्र्य असणारा तो माणूस भोगी उदास होऊन बसला होता. तो विचार करत होता की माझ्याकडे धनसंपत्ती जास्त असती तर मीही श्राद्धाचे जेवण थाटामाटात केले असते. परंतु काय करणार, परिस्थितीच्या पुढे कोणाचे काय चालणार? दैवाचे भोग तर भोगावे लागणारच. देवाला दोष देण्यात काय अर्थ? त्यांनी पूर्वजांच्या नावावर आईगिरी दिली होती. पूर्वज त्यांची राख साठवून भुकेने नदीकाठी गेले. थोड्या वेळाने सर्व पूर्वज एकत्र आले आणि आपल्या आपल्या श्राद्धांची स्तुती करू लागले. जोगे भोगे यांच्या पूर्वजांनीही त्यांच्यासोबत घडलेले कथन केले. मग ते विचार करू लागले की भोगे सक्षम असता तर कदाचित त्यांना उपाशी राहावे लागले नसते. त्याने पोटभर जेवायला तरी घातले असते. पण त्याच्याकडे काहीच नव्हते, त्यामुळे निदान तुमच्या नावाने आईगिरी तरी केली. पण ज्याच्याकडे सगळं होतं त्याने मात्र तुमच्यासाठी काहीच केलं नाही. त्याने तुमच्या नावाने श्राद्धही केलं नाही, तुम्हाला जेवायलाही घातलं नाही. उलट तो त्यांच्या नातेवाईकांनाच घेऊन बसला आहे. तुम्हाला घास आईगिरी ठेवली नाही. मग ते विचार करू लागले की भोगेच्या घरी काहीच नव्हते, त्यामुळे त्याने आपल्यासाठी काहीच केलं नाही. त्याला स्वतःसाठीच भाकरीचा तुकडा नाही. त्याची पोरं उपाशीपोटी निसतात. तो तरी काय करणार? बिचारा जर सक्षम असता तर त्याने आपले श्राद्ध केले असते. पण भोगेच्या घरी भाकरीही खायला नाही. हा सगळा विचार करून त्यांना भोगेची दया आली. अचानक ते गाणं म्हणत नाचू लागले की भोगेचे घर धनधान्य आणि संपत्तीने भरावे. संध्याकाळ झाली होती. भोगेच्या मुलांना खायला काहीच मिळाले नाही. त्याची मुलं रडत रडत आईजवळ आली. त्यांनी आईला विचारले व सांगितले, आई, मला भूक लागली आहे, आम्हाला काहीतरी खायला दे. आज लोकांच्या घरी पंचपक्वानाचं अन्न बनत आहे, आपल्या घरी काय बनले आहे, आम्हाला सुद्धा खायला दे. तेव्हा त्यांना कसे टाळायचे म्हणून भोगेची बायको म्हणाली, जा, कुंड अंगणात उलटे ठेवले आहे, जा, उघडून जे मिळेल ते वाटून घ्या आणि खा. मुलांना काय माहिती आईने असे का सांगितले आहे. मुलं मात्र आनंदाने पळत पळत त्या कुंडाजवळ गेली. मुलांना वाटले की खरंच काहीतरी आपल्यासाठी छान बनवलेलं असणार. मग ती मुलं तिथं पोहोचल्यावर काय बघितलं की ती टाकी धनाने भरली होती.
त्या आईकडे धावत धावत आली आणि सर्व काही सांगितलं. अंगणात आल्यानंतर भोगेच्या पत्नीने हा सर्व प्रकार पाहिला तेव्हा तिलाही आश्चर्याचा धक्काच बसला. अशा रीतीने भोगे श्रीमंत झाला. पण पैसा मिळाल्यावर तो अहंकारी झाला नाही. दुसऱ्या वर्षी पितृपक्ष आलं त्यावेळेस श्राद्धाच्या दिवशी भोगेच्या पत्नीने 56 प्रकारचे पदार्थ बनवले. ब्राह्मणांना बोलवून श्राद्ध केले, भोजन केले, दक्षिणा दिली. सोन्या चांदीच्या भांड्यामध्ये भाऊ आणि वहिनीला जेवण दिले. यामुळे पूर्वज अत्यंत आनंदी व समाधानी होते. अशा पद्धतीने जे कोणी आपल्या पितरांसाठी दानधर्म करतात त्यांच्या जीवनातील सर्व दुःख दारिद्र्य निघून जाते. त्यांच्यावर पित्र अतिशय प्रसन्न होतात, संतुष्ट होतात. या कारणामुळे पित्र नाराज होत नाहीत. पूर्वजांनाही त्यांच्या वंशाकडून काहीतरी आदर हवा असतो. अशी धार्मिक मान्यतानुसार जेव्हा एखादा प्रिय व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा तो पितृदेवाचे रूप धारण करतो आणि त्याच्या वंशाचे रक्षण करतो. पण माणसांनी त्याची पूजा केली नाही किंवा त्याचा तिरस्कार केला तर त्यांना राग येतो आणि त्याचे खूप वाईट परिणाम देखील बघायला लागतात. अशा परिस्थितीत ते सूचित करतात, पूर्वजांवर नाराज होतात. मुलांच्या सुखात अडथळे येणे. असे मानले जाते की वडीलधारे नाराज झाले असतील तर मुलांच्या सुखात बाधा येते. जर एक मूल असेल तर ते तुमची प्रतिस्पर्धी असेल. तुम्हाला अडचणींचा सामना करावाच लागेल. 2. विवाहात अडथळे येतात. असे मानले जाते की जर पितृदोष असेल किंवा पितृ नाराज असतील तर घरातील कोणत्याही मुलाचे लग्न होत नाही. विवाहामध्ये अनेक अडचणी येतात. जीवनात अनेक संकटांचा सामना अशा प्रकारे करावा लागतो. 3. कामात अडथळे येतात. असं मानलं जातं की तुमच्या कामात अडथळे येत असतील किंवा कोणतेही काम यशस्वी होत नसेल तर पितरांची नाराजी किंवा पितृदोषाचे लक्षण आहे. त्यामुळे पितरांचे श्राद्ध करणे अनिवार्य आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.